राम राम शेतकरी मित्रांनो माझी शेती या युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण आहे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठेने स्किप करता बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी अवघ तीनशे क्विंटल कमीत कमी जर सहाशे एसरजंद्र आहे बाराशे जास्तीत ज्या पंधराशे रुपये क्विंटल बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी अवघ तीन हजार चौऱ्याण्णव क्विंटल कमीत कमी एकशे पन्नास सरजंद्र आहे तेराशे जास्तीत ज्या एकवीसशे रुपये क्विंटल बाजार समिती शिरूर या ठिकाणी अवघ तीन हजार एकशे एकोणतीस क्विंटल कमीत कमी दोनशे एसरज राय अकराशे पन्नास जास्तीत ज्या एकवीसशे रुपये क्विंटल पुणे पिंपरी अवक चौदा क्विंटल कमीत कमी बाराशे येसर हजार चौदाशे पन्नास जास्तीत जसं सतराशे रुपये क्विंटल पुणे मांजरी अवक ब्याण्णव क्विंटल कमीत कमी चारशे इसर हजार सातशे जास्तीत जसं एक हजार रुपये क्विंटल पुणे मुशी अवक सहाशे एक्याऐंशी क्विंटल कमीत कमी चारशे एसरधंद्रा नऊशे जास्तीत जद चौदाशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे गुलटिकडी या ठिकाणी अवक दहा हजार सहाशे अठ्ठावीस क्विंटल कमीत कमी चारशे येसर झ्रा एक हजार पन्नास जास्तीत सतराशे रुपये क्विंटल नवीन लेसा आल माझी शेती या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब कांद्याची व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यात